राज्य शासनाने जाहीर केलेल्या मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा लाभ घेण्यासाठी सर्व स्तरातील महिला जिल्हाधिकारी कार्यालयावर अक्षरशः तुटून पडल्या. सदर योजनेची अंमलबजावणी होईल तेव्हा होईल, मात्र या योजनेचा लाभ घेण्यासाठी मुख्यमंत्र्यांच्या लाडक्या बहिणीचं नाव शिधापत्रिकेत असणं बंधनकारक आहे. त्यामुळे शिधापत्रिकेत नाव समाविष्ट करणं किंवा शिधापत्रिकेतील नाव रद्द करणं यासाठी लाडक्या बहिणीसह त्यांच्या नातलगांची धान्य पुरवठा विभाग कार्यालयात प्रचंड गर्दी होत असल्यानं विभागाचे कर्मचारी व लाभार्थी यांच्यात समन्वय साधला जाऊन कामकाज सुरळीत व्हावं या उद्देशानं नाशिक शहर धान्य पुरवठा विभागाचे तहसीलदार तथा धान्य वितरण अधिकारी गणेश जाधव यांनी पत्रकार परिषदेत माहिती देताना नागरिकांना आवाहन केलंय.
अ, सर्वांना आपल्याला माहीतच असेल अ, की महाराष्ट्र शासनाने अ, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना चालू केलेली आहे आणि आमच्या रेशन विभागामध्ये आमच्या ज्या ताई भगिनी माता आहेत त्यांचं छोटंसं काम हे असतं की त्यांचं रेशन कार्डमध्ये नाव समावेश व्हायला पाहिजे किंवा नाव कमी करायला पाहिजे. तर आमच्या कार्यालयात होणारी गर्दी लक्षात घेता आम्ही इथे जिल्हाधिकारी कार्यालयाच्या कॅम्पसमध्ये अ, सेतू कार्यालयामध्ये एक विशेष खिडकी अ, यांच्यासाठी चालू केलेली आहे, ज्या खिडकीमध्ये सकाळी दहा ते दुपारी दोनमध्ये आपण मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेसाठी सर्व प्रकारचे कागदपत्र स्वीकारणार आहोत आणि ज्यांनी कोणी आज अर्ज केलेला असेल त्यांना दुसऱ्या दिवशी दुपारी तीन ते पाचच्या दरम्यान त्याच खिडकीमध्ये विनामूल्य पद्धतीने अ, दाखला मिळणार आहे. याच्यामध्ये सर्वांना आमचं विनम्र आवाहन आहे की कोणीही एजंटकडे जाऊ नये. आमचे शासनाची माणसं तिथं पूर्ण दहा ते दोन आणि तीन ते पाच यावेळेत बसतात, त्यांच्याकडे अर्ज द्यावे. त्यांनी जे त्रुटी सांगितली असेल, जे कागदपत्र सांगितले असतील ते आपण तिथे जमा करावे. कोणालाही पैसे देण्याची आवश्यकता नाही आहे. शासनाची अतिशय महत्त्वाकांक्षी योजना आहे आणि पुरवठा विभाग म्हणून आमचं हे सर्वांना विनम्र आवाहन आहे की कोणाकडे न जाता थेट आमच्याकडे यावं. फक्त विनंती हीच आहे की येताना सर्व प्रकारचे कागदपत्र आपण घेऊन यावे आणि योजनेची अंतिम तारीख एकतीस ऑगस्ट आहे, त्यामुळे विनाकारणही गर्दी करण्याची गरज नाही. जे कोण पात्र लाभार्थी आहेत ते या योजनेपासून वंचित राहणार नाहीत आणि आमचं पुरवठा विभाग याच्यासाठी पूर्णपणे जनतेच्या सहकार्यासाठी उपलब्ध आहे.
रेशन कार्ड असेल तर उत्पन्नाच्या दाखल्याची गरज नाही ना?
सर, तुमचं नाव सांगा सर आणि तुमचं पद सांगा.
अ, माझं नाव गणेश जाधव, धान्य वितरण अधिकारी, नाशिकसाठी काम करतो. आमची हद्द आहे नाशिक अ, महानगरपालिका, त्याच्यामुळे ग्रामीणचे जे लाभार्थी असतील किंवा अर्जदार असतील त्यांनी तहसील कार्यालय नाशिक यांचीसुद्धा तिथे सेतूमध्ये वेगळ्या एक व्यवस्था केलेली आहे, त्या लाभार्थ्यांनी तिकडे अर्ज करायचा आहे आणि नाशिक महानगरपालिका हद्दीतील जे लाभार्थी असतील त्यांनी सेतू कार्यालयामध्ये धान्य वितरण अधिकारी कार्यालयाचा जो बोर्ड लावला आहे तिथे अर्ज करायचा आहे. फक्त विनंती आहे की अर्ज हा दहा ते दोन याच वेळेस स्वीकारला जाईल, कारण त्यानंतर त्याच्यावर कामकाज करण्यासाठी आपल्याला अतिरिक्तचा वेळ लागतो.
त्यासाठी प्रत्यक्ष अर्जदार हजर लागेल.
एक तर अर्जदार असावा किंवा त्याच्या कुटुंबातील विद- सदस्य असावा, कारण कधी कधी अतिशय गरीब लोक असतात, रोजंदारीवरचे माणसं असतात, तर त्याची हजबंड येतात किंवा अ, कोणी बहीण येते किंवा मग सासू येते, तर त्याच्या फॅमिलीतला व्यक्ती असावा, त्यांनी स्वतःचं ओळखपत्र सोबत ठेवावं. आपण फॅमिलीतल्या सदस्याकडचे सुद्धा अर्ज स्वीकारत आहोत.
रेशन कार्ड असेल तर उत्पन्नाच्या दाखल्याची गरज नाही.
नवीन रेशन कार्ड काढायचं असेल तर ह्या योजने हां ती ह्या योजनेमध्ये ज्याचं पिवळ्या रेशन कार्डमध्ये किंवा केशरी रेशन कार्डमध्ये नाव असेल तर मग उत्पन्न दाखल्याची सवलत दिली जाईल.
नाही नाही, ह्या योजनेसाठी. बरं.